सातबाराचं लोकेशन खरंच
त्यांनी केलं आणि आमचं ऍक्च्युली अगोदरच इंस्टावरती बोलणं झालं होतं. शब्दाला मान देऊन इथपर्यंत आला आमच्याबरोबर जेवण.
तर फायनली मित्रांनो, सरांना भेटण्याची खूप इच्छा होती. फायनली सरांना भेटलोय आणि मी स्टोरी पाहिली होती, मग सरांना फोन केला, मला आल्या जवळ तर कशाला चान्स सोडायचा भेटण्याचं का ना सर, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी आता दौंडला 7-12 हॉटेलला जेवण करायला आलोय आणि मग मी स्टोरी टाकली होती की आपले कोणी फॉलोअर्स असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा आणि पहिले कॉन्टॅक्ट त्यांनी केलं आणि आमचं ॲक्च्युली अगोदरच इंस्टावरती बोलणं झालं होतं. नंबर वगैरे मी त्यांना शेअर केला होता, म्हणून त्यांनी लगेच कॉल केला आणि मी त्यांना लगेच इथं पिकअप केला. आता आम्ही 7-12 जेवण करायला जातो या. Thank you.
चला, पण सोबत आणलेला आहे, मस्त स्विफ्ट मध्ये बसून आलो फायनली. काय काय खायचं तुला?
काय नाही, आज गुरुवार आहे आज.
म्हणशील ती तुझ्यासाठी, म्हणशील ती तुझ्यासाठी. सातबाराचं लोकेशन खरंच भारी आहे मित्रांनो, चेक करा. गावात असून सर पहिल्यांदा आम्ही आलो बरं का.
हा
गावात असून आम्ही फर्स्ट टाइम आलो तुमच्यामुळे.
हा का, <laughs> चांगलं एकदम प्रसन्न वातावरण आहे.
हा. पाणी पण आहे वाटतं. आहे पाणी पण आहे. गाय सरांसोबत आलोय आणि सर रील वगैरे शूट करतात, व्हिडिओ शूट करतात आणि तोपर्यंत आपलं बसा म्हणलं इथं नाही का. फर्स्ट टाइम भेटलोय मी सरांना, तर खरंच खूप भारी वाटतं. आणि डायरेक्ट सातबारा व्हिजिटिंगला आलाय. गावात असून कधी म्हणजे सातबारा व्हिजिटिंगला आलोच नाही आम्ही, फर्स्ट टाइम आलोय. वैभव पण आहे. कसं वाटतं रे सातबारा? कडक आहे का नाही?
हा, कडक, एकदम कडक.
कडक आहे का नाही? बाहेर नाही एवढं खास वाटत, पण आतमध्ये लय सपरेट लोकेशन आहे सातबारा. एकदा 100% व्हिजिट करा सातबारा हॉटेल पाटस. शाळा वगैरे सगळं बरं का इथं. शाळा आहे अजून इथं असं आहे. तर मित्रांनो, सरांसोबत आम्ही कुठे गेलो तुम्ही बघितलं असेल, सातबारा हॉटेलला गेलतो. आमच्या गावात असून कधी आम्ही गेलो नाही बरं का, पण फर्स्ट टाइम तर तुमच्यामुळे योग आला हा माझी.
<laughs>
तर जेवण वगैरे खूप भारी होतं, एकदा व्हिजिट करा त्या हॉटेलला.
तर थोडस जवळ घ्या, आवाज जातो ना बरोबर? हा, तर आम्ही जेवण करायला गेलो हॉटेलला. जेवण करायला चांगलं होतं. आता जेवण करून रिटर्न चाललो या आणि आपले चांगले बेस्ट फॉलोअर्स आहेत आणि त्यांनी मला याच्या अगोदर कॉन्टॅक्ट केल्यामुळे आम्ही लवकरच म्हणजे भेट झाली आमची. आणि असंच आपण प्रत्येक फॉलोअरच्या संपर्कात राहून प्रत्येकाला भेटण्याचं आपलं आहे टार्गेट, पण आता जेवढे शक्य होतं तेवढं आपण करूया. आणि ह्यांचा पण स्वभाव एकदम भारी आहे.
खरंच खूप चांगला स्वभाव आहे, आवडला मला. तर तुम्ही आम्ही म्हणजे तुम्ही आमच्या शब्दाला मान देऊन इथपर्यंत आला, आमच्याबरोबर जेवण करायला, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद परत एकदा. आणि असंच भेटत राहूया आणि संपर्कात राहूया. Thank you.